मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेत, पॅडी दादा नेमकं कुठं गंडले. तर मंडळी, शोची थीम आहे कल्ला. एका एपिसोडमध्ये पॅडी दादाने चांगल्या प्रकारे खेळले होते आणि चांगल्या प्रकारे बोललेही होते. मात्र जेव्हाही घरामध्ये कुठला नवा मुद्दा सुरू होईल आणि तो मुद्दा सुरू झाल्यानंतर त्या मुद्द्याला खेचायचं असतं. जो जेवढा खेचतो आणि जेवढा कल्ला करून आपलं मत सिद्ध करतो त्यालाच या घरामध्ये किंमत आहे. आणि आपण पॅडी दादांचं पाहिलं तर त्यांचा साधा स्वभाव आहे आणि ते नॅचरल स्वभावानं जे आहे ते घरामध्ये राहिले. आणि झालं असं की कुठलाही मुद्दा सुरू झाला तर ते फक्त एवढंच म्हणायचे की बाबा ठीक आहे, ठीक आहे, बघू, तुला खरं वाटतंय ना, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तो मुद्दा जो आहे तो तो क्लोज करायचे बघायचे, पण इथं क्लोज करणाऱ्याला किंमत नाही. It means चांगल्या व्यक्तीला इथे किंमत नाही आहे. इथं जो जास्त गर्दा करेल, उदाहरणार्थ निक्की, त्याला किंमत आहे. तसं आपण पाहिलं तर पॅडी दादा हे टॉप 5मध्ये वोटिंगनुसार होते. निक्की, जान्हवी आणि वर्षाताई ह्या खरं तर डेंजर झोनमध्ये असायला पाहिजे होत्या, कारण त्यांना खूप महाराष्ट्राने कमी वोट केले होते. वर्षाताईंना तर काहीच वोट नव्हते, तरीही त्या शोमध्ये आहेत. It means वोटिंगवरती काही डिपेंड नाही आहे, डिपेंड आहे पॉप्युलॅरिटी पोल्स. दुसरी म्हणजे शोमध्ये किती गर्दा किती कल्ला करताय, कारण हा शो चांगल्या व्यक्तींचा नाही आहे. ज्याप्रमाणे घनश्याम म्हणला होता तसं पॅडीदादा खूप निखळ मनाने वागले, मात्र कल्ल्यामध्ये कुठेतरी ते कमी पडले. आणि दुसरी गोष्ट, सूरजचं होणार काय, तर सूरज रडलासुद्धा नाही. त्या त्याच्या भावना आहेत बरं का, त्याला ट्रोल करण्यात इथं अर्थ नाही आहे. त्याला आणखी कळालेलं नाही की काय झालं नेमकं, त्याचं महत्त्व काय त्याला आणखी कळालेलं नाही. मात्र जसं जसं आता पुढे वीक जाईल तसं त्याला महत्त्व कळेल त्याचं. आणि त्या दोघांचं प्रेम शेवटी कळालं की पॅडीदादाने नॉमिनी सूरजला केलं. नमस्कार.